नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे. बिल्किस बानूच्या प्रकरणामध्ये ज्यांना सोडून देण्यात होतं अशा अकरा आरोपींना पुन्हा एकदा न्यायालयात किंवा जेलमध्ये किंवा पोलिसांमध्ये हजर होण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. या संदर्भामध्ये संपूर्ण देशभर पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे आणि देशामध्ये न्याय व्यवस्था अजूनही कुठेतरी जिवंत आहे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या निमित्तानं उमटल्या जात आहेत. या प्रकरणामधल्या वेगवेगळ्या हायलाइट्स आपण या संदर्भातला पाठपुरावा Max Maharashtra सातत्यानं घेत आलेला आहे. गेली सतरा वर्ष बिल्किस बानोचा आपल्या स्वतःच्या न्यायासाठी हा लढा चालू होता. सतरा वर्षापूर्वी जिच्यावरती अतिशय निर्घृणपणे अत्याचार करण्यात आला होता, तिच्या समोर तिच्या अडीच तीन वर्षाच्या मुलीला आपटून मारण्यात आलं होतं. पाच महिन्याची ती गरोदर असताना तिच्यावरती नराधमांनी बलात्कार केला होता. इतकंच नव्हे तर तिच्या समोर तिच्या कुटुंबातील सात जणांचे खून अतिशय निर्घृणपणे करण्यात आले होते. पण मात्र या ठिकाणी त्या आरोपींना, अकरा आरोपींना सोडण्यात आलं होतं. सोडून सोडल्याच्या नंतर त्या संदर्भामध्ये त्या आरोपींच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या प्रतिक्रिया या ठिकाणी उमटल्या त्या अत्यंत संतापजनक होत्या. भारतीय जनता पक्षाचे त्या काळातले तिथले असणारे जे आमदार होते, जे जी के राहुल जी म्हणून, त्यांनी तर असं प्रतिक्रिया देताना असं म्हणाले होते की ते ब्राह्मण घरातली मुलं आहेत आणि ब्राह्मण घरांमध्ये संस्कार चांगले असतात आणि ते संस्कारी मुलं अशा पद्धतीचं काम करू शकत नाही, अशा पद्धतीची प्रतिक्रिया. त्यांना पंधरा ऑगस्ट एकोणा दोन हजार बावीस साली सोडण्यात आलं, स्वातंत्र्याच्या म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सोडण्यात आलं. त्यामुळे देखील संपूर्ण देशभर त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया उमटली होती. देशाच्या बाहेर सुद्धा या संदर्भातल्या केसची दखल घेण्यात आली होती. या संदर्भात अनेक प्रकारच्या सामाजिक संघटनांनी, व्यक्तिगतरित्या काही खासदारांनी या संदर्भात केसेस दाखल केल्या होत्या. Maharashtra मधून सुद्धा तिस्ता सेटलवाड असतील आणि आत्ता आपल्या सोबत ज्यांनी ही केस दाखल केली होती त्या ॲडव्होकेट आस्मा शेख संभाजीनगरहून आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. त्या आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बात करणार बातचीत करणार आहोत की हा निकाल आल्याच्या नंतर नेमकी त्यांची प्रतिक्रिया या संदर्भात काय आहे. आस्माजी, बिल्किस बानूच्या प्रकरणामध्ये निकाल आलेला आहे, काय आहे तुमची प्रतिक्रिया?
मला सांगताना खूप आनंद होत आहे आणि खूप गर्व मी करतेय की सुप्रीम कोर्टाने आज bilkis bano आठ तारखेला बिल्किस बानोच्या प्रकरणात शेवटी एकवीस वर्षे लढाई लढलेल्या एका स्त्रीला न्याय दिला आणि याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
पण मग आता ह्या ज्या काळात तुम्ही याचिका दाखल केली होती, विरोधात बिल्किस बानूच्या गेले होते, त्या काळात तुम्ही सुनावणीसाठी तिथे उपस्थित राहत असाल किंवा त्यांच्या संदर्भात बोललं जात असेल, काय भावना होत्या तुमच्या त्या काळामध्ये? आणि ज्यावेळेस या अकरा आरोपींना सोडलं गेलं त्यावेळेस तुमचं तुमच्या मनामध्ये एक महिला म्हणून काय नेमक्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या किंवा देशाचे नागरिक म्हणून काय भूमिका?
सर्वप्रथम तर आपण कायद्याच्या राज्यात राहतो आणि कायद्याच्या देशात राहतो, कारण लोकशाही प्रधान आपला हा देश आहे आणि डेमोक्रॅटिक कंट्री असल्यामुळे संविधानानुसार सगळे कायदे आणि जे रूल ऑफ लॉ आहे ते रेग्युलेट होत असतात. त्यामुळे हा जो डिसिजन आला होता गुजरात गव्हर्नमेंटचा, ते रिमिशन वरती जे लाईफ कन्व्हिक्ट होते इलेव्हन आणि त्यांना ते एवढ्या हिनियस क्राईम मधून जे आले होते क्रिमिनल्स त्यांना सोडून देण्यात आलं होतं. आणि हा डिसिजन खरंच म्हणजे केवळ बिल्किसलाच नाही तर संपूर्ण देशातील स्त्रियांसाठी एक खूप मोठे धोक्यांची घंटी होती असं म्हणता येईल. एक अलार्म होता की जर आज जर आपण यासाठी कोर्टात गेलो नाही आणि न्याय मागितला नाही, आपल्या हक्कासाठी आपण गेलो नाही, आज एक bilkis bano आहे, उद्याच्याला अशा बऱ्याच bilkis bano समाजात निर्माण होतील आणि त्यांच्यासोबत अशा पद्धतीने अन्याय होतील, अशी म्हणजे धोक्याची घंटी माझ्या मनात वाजली होती आणि माझ्यासोबत अशा प्रत्येक महिलेच्या मनामध्ये ही भीती निर्माण झाली असेल. आणि याच म्हणजे यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो होतो आणि सुप्रीम कोर्टामध्ये मी न चुकता प्रत्येक तारखेला हजर राहायचे. कोणत्याही परिस्थितीत मी त्या ठिकाणी राहून फक्त न्यायाची अपेक्षा करायची आणि बिल्किस बानोने खरंच जो लढा दिलेला आहे तर त्यासाठी तिच्यावर कुठेतरी अन्याय नाही व्हायला पाहिजे यासाठी मी तळमळीने या केसमध्ये सगळ्या गोष्टी करायची.
बरोबर आहे. आस्मा शेख यांनी जशा पद्धतीनं याचिका दाखल केली होती, तुम्हाला या केसमधलं सगळ्यात महत्वाचं अंग सांगतो तुम्हाला की बिल्किस बानूच्या बाजूनी ज्या वकील म्हणून लढत होत्या त्यांचं नाव होतं शोभा गुप्ता. म्हणजे भारतीय भारतातल्या लोकशाहीचं हे सौंदर्य आहे, इथल्या बंधुभावात्वाचं, एकात्मतेचं एक एक प्रतीक आहे की एका मुस्लिम महिलेच्या न्यायासाठी वकील म्हणून तिथे एक हिंदू म्हणजे शोभा गुप्ता ह्या लढत होत्या. त्यांचं सुद्धा सगळीकडे हे म्हणजे स्वागत होत आहे, त्यांचं सुद्धा जिकडे तिकडे अभिनंदन केलं जात आहे. आस्मा शेखजी, तुम्ही ज्यावेळेस जी केस दाखल केली त्याच्यामध्ये काय प्रेयर केली होती, काय मागणी केली होती?
सर्वप्रथम आता मी ॲडव्होकेट असल्यामुळे कायद्याच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टीचा विचार केला की हा जो रिमिशन पॉलिसीचा आधार घेऊन त्या लाईफ कन्व्हिक्टला जे सोडण्यात आलं होतं, तर सर्वप्रथम माझ्या डोक्यामध्ये हे होतं की गुजरात गव्हर्नमेंट, कारण ट्रायल जी आहे ती Maharashtra त चालली, जरी ऑफेन्स हा गुजरातमध्ये घडला असला तरी ट्रायल जी आहे तर ही Maharashtra त चालली आणि इथेच तो निकाल लागलेला आहे. तर गुजरात गव्हर्नमेंटला याच्यामध्ये रिमिशन पॉलिसीवर वर्क करण्याचा काहीही एक अधिकार नव्हता आणि इव्हन सुप्रीम कोर्टने देखील कालच्या जजमेंटमध्ये ते मान्य केले आणि हेच पॉइंट आम्ही सर्वात प्रथम त्या ठिकाणी माझ्या रिट पिटिशनमध्ये नोंदवला होता. आणि त्याच्यानंतर दुसरा की रिमिशन पॉलिसी जी आहे तीच मुळात चुकीची राबवली होती, कारण याच्यामध्ये जे सीबीआय कोर्ट होते किंवा जे कन्सर्न जे काही अथॉरिटीज होत्या सगळ्यांचा रिप्लाय यामध्ये की त्या आरोपींना सोडून देण्यात येऊ नये असा येऊन सुद्धा फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटच्या प्रेशरमुळे तो डिसिजन घेण्यात आला होता. आणि रिमिशन पॉलिसी जी कायद्यामध्ये आहे तर त्यामध्ये कोणते ऑफेन्स घेता येतील आणि कोणते ऑफेन्स घेता येणार नाही हे स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जर वुमन्सच्या अगेन्स्टमध्ये काही ऑफेन्स असतील, त्याच्यामध्ये मर्डर असेल किंवा डेथ पेनाल्टी असेल किंवा हिनियस क्राईम असेल क्रुॲलिटीचे, हे ऑफेन्स तुम्हाला घेताच येत नाही. हेच मुळात इलिगल होतं आणि त्याला सगळ्याला बाजून बाजूला करून हे डिसिजन घेण्यात आलं होतं. तर कायद्याच्या दृष्टीने जे रेप विक्टीम आहे आणि ते पण गँग रेप विक्टीम आणि ज्यांनी एवढ्या ब्रुच्युअल आणि इनह्युमनपणे ह्या सगळं ऍक्ट केलेलं होतं त्यांना तुम्ही बाहेर सोडतात म्हणजे हे खूप चुकीचा डिसिजन होता. जर आपण कायद्याच्या भाषेत या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर मुळात ते कायद्याला धरून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नव्हता आणि त्याच पॉइंटवर मी सुप्रीम कोर्टामध्ये वर्क केलेला आहे.
आस्माजी, ज्या पद्धतीनं तुम्ही बोलतायत, अजून एक मुद्दा कोर्टाने त्याच्यामध्ये म्हणजे चर्चेतून गुजरातमधल्या काही लोकांशी बोललो आम्ही, त्यात समोर आला की हे आरोपी ज्यावेळेस कोर्ट म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात ट्रायल सुरू झाली तर ते कुठल्याच तारखेला उपस्थित राहिलेले नव्हते, किंवा गुजरात कोर्टातल्या लोकांनी त्या संदर्भामध्ये हे सांगितलं होतं की आम्ही या लोकांना शोधतो आहे, या लोकांना त्यांच्या संदर्भातला समन जो आहे कोर्टात हजर राहण्यासाठी देतोय, तर ते काय त्याच्यामध्ये उपस्थित राहत नव्हते. मग आता त्यांना त्यांच्यावरती अशा पद्धतीनं दोन आठवड्याची मुदत दिलेली आहे, ती दोन आठवड्याच्या मुदतीमध्ये तरी गुजरात पोलीस त्यांना शोधून काढतील का, किंवा शक्यता आहे का, न्याय झाला होईल का अशा पद्धतीने जर समजा तेच जेलमध्ये परत गेले नाही तर?
हे बघा, सर्वप्रथम तुम्ही खूप महत्वाचा प्रश्न विचारला की ते कोर्टात हजरच राहत नव्हते आणि त्यांना बऱ्याच कोर्टाचे सुप्रीम कोर्टाचे समन्स गेल्यानंतर देखील ते अबसेंट राहत होते किंवा कोणताही रिप्लाय फाईल करत नव्हते. तर त्यासाठी आम्ही खूप म्हणजे त्याच्यासाठी एवढे प्रयत्न केले की आम्ही शेवटी गुजरातमधल्या प्रत्येक न्यूजपेपरमध्ये जेवढे काही न्यूजपेपर असतील तेवढ्या सगळ्या न्यूजपेपरमध्ये आम्ही ऍडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे.
पब्लिकेशन दिलेलं आहे आणि त्या पब्लिकेशन नुसार मग आम्ही ते सर्व्हिस रिपोर्ट कोर्टात दाखल केले होते आणि त्यानंतर त्यांचा से आला. म्हणजे आम्हाला फक्त त्यांना समन्स सर्व करण्यासाठी खूप खूप वेळ आमचा त्याच्यामध्ये गेला. आणि आज आम्हाला गुजरात सरकारकडून ही अपेक्षा आहे की जर सुप्रीम कोर्टाने तुम्हाला या गोष्टीचा आदेश दिलेला आहे आणि त्यांनी डिसिजन दिलेला आहे तर त्याचा मान गुजरात गव्हर्नमेंटनी हा ठेवला पाहिजे आणि त्या आरोपींना विदिन टू वीक्स त्यांना प्रेझेंट करण्यासाठी सांगितलेलं आहे, तर त्यांना ते प्रेझेंट करण्यात यावं.
आस्माजी, समजा दोन आठवड्यात समजा त्यांना गुजरात पोलीस पकडू शकली नाही, किंबहुना परत टाइम त्यांनी मागितला, परत महिना झाला, दोन महिने झाले, तर तुमच्यासारख्या याचिकाकर्त्यांचं याच्या संदर्भातला स्टँड काय असणार आहे, काय भूमिका असणार आहे? कारण गुजरात पोलिसांनी ज्या पद्धतीनं या केसच्या संदर्भातलं वर्तन केलेलं आहे, तिथल्या अधिकाऱ्यांनी, तपास अधिकाऱ्यांनी वर्तन केलेलं आहे, त्याच्यासाठी ही केस सुनावणीसाठी Maharashtra त आणावी लागलेली होती. तर तुमच्या तुमची किती अपेक्षा आहे गुजरात सरकारकडनं किंवा याच्यावरती याचिका करते म्हणून तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
हे बघा, आम्ही तर पूर्ण तयारीने आहोत, कारण आता सुप्रीम कोर्टाने जरी निकाल दिला तर जे अक्यूज आहे तर त्यांच्याकडे अजून क्युरेटिव्ह पिटिशन ते कोर्टात टाकू शकतात किंवा ते रिव्ह्यू पिटिशन परत एकदा करू शकतात, तर त्यांच्याकडे अजून आहे आणि आम्ही शेवटपर्यंत लढा देण्यासाठी याच्यामध्ये तयार आहोत. जर जसं आम्ही त्यांना समन सर्व्हिस केलेलं होतं त्याप्रमाणे आम्ही याचा फॉलोअप घेऊन त्याच्यामध्ये त्यांना जर पोलिसांनी त्याच्यामध्ये आम्हाला कॉपरेट केलं नाही किंवा गुजरात गव्हर्नमेंटने केलं नाही तर आम्ही कोर्टामध्ये जाऊन देखील त्यांना तसे स्पेसिफिक आदेश देण्याचा आम्ही आदेश परत घेऊन येऊ शकतो.
तुमच्या सोबत स्वाती नखाते म्हणून आहेत, त्यांना सुद्धा बोलायचं आहे, तर त्यांना जरा स्क्रीनवर घेता येईल का? स्वातीजी, तुम्ही असाल तर या.
हो हो.
स्वातीजी ह्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्या आपल्या सोबत या ठिकाणी बोलण्यासाठी या विषयावर येत आहेत. स्वातीजी, तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही
येते.
या. हा आस्माजी, तुम्ही उठून त्यांना बसायला दिले तरी काही हरकत नाही. आपल्या सोबत स्वाती नखाते आहेत, या सुद्धा महिला अत्याचाराच्या विरोधात काम करतात. मराठी क्रांती मोर्चा तुम्हाला जर आठवत असेल तर मराठी क्रांती मोर्चाच्या वेळेस कोपर्डीमध्ये ज्या भगिनीवरती अत्याचार झाला होता त्या संदर्भात त्यांनी आवाज उठवला होता. आता ते आपल्या सोबत बोलण्यासाठी आहेत. स्वातीजी, काय सांगाल, काय तुमचे काय तुमचं फिलिंग्स आहेत, काय तुमच्या भावना आहेत bilkis banoच्या खटल्याचा निकाल आल्याच्या नंतर?
सर्वप्रथम नमस्कार सर. आपण bilkis bano या विषयावरती म्हणजे आज लाईव्ह ठेवलेला आहे. खरं तर सर्व न्यूज माध्यमांनी किंवा सोशल मीडियावरती bilkis banoच्या न्यायाची जर का चर्चा राहिली तर मला असं वाटतं कुठेतरी ज्या पीडित महिला घरी बसलेल्या आहेत त्यांना हा आदेश, हा निर्णय ऐकल्यानंतर आपल्यावरती जो अन्याय होतो त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी प्रेरणा मिळेल. आणि एक करेक्शन करते सर, माफी असावी, मराठा क्रांती मोर्चा, मराठी क्रांती मोर्चा नाही. आणि जसं की कोपर्डीतल्या जसं की कोपर्डीतल्या मुलीवरती अत्याचार झाल्यानंतर सगळा समाज एकवटला होता. कुठेतरी मला असं म्हणायचंय सर, तुम्ही बोलताना मला म्हणला की भारताचं हे सोनरी आहे की एका मुस्लिम महिलेवरती अन्याय झाल्यावरती एक हिंदू वकील तिच्यासाठी न्याय मागते. खरं तर सर मला असं म्हणायचं आहे, इथे जाती धर्माच्या पलीकडे पीडित स्त्रीला कुठलीही जात नसते सर. ती तिच्या एखाद्या महिलेवरती जेव्हा अत्याचार होतो ना सर, तेव्हा सगळा समाज ऍक्च्युली तर तिला हीन दृष्टीनं बघण्याचा कुणालाही अधिकार नाहीये, परंतु ती कुठल्या जाती धर्मातली याच्या पलीकडे जाऊन हिच्यावरती अत्याचार झालाय म्हणजे अन्याय झालेल्या महिलेवरती परत अन्यायाच्या दृष्टीनं बघणारा समाज. मग मला असं वाटतं हिंदू मुस्लिम मध्ये पीडित महिला विभागली जाऊ नये, ती पीडित आहे आणि ती महिला आहे. तर मला असं वाटतं एका महिलेसाठी दुसरी, मग ती कुठल्या जातीतल्या धर्मातली वकील आहे ते सोडा, एका महिलेसाठी एक महिला. आणि मला असं वाटतं खरं तर भारताचं हेच मोठं फार गर्व आहे. आणि या केसकडे बघायचं झालं तर bilkis bano ही सगळ्या महिलांचं, सगळ्या जाती धर्मातल्या महिलांचं प्रतिनिधित्व करत होती आणि खऱ्या अर्थानं सगळ्या महिलांना हा खूप मोठा सन्मान मिळालेला आहे.
बरोबर आहे, एका अन्यायाच्या विरोधात इतक्या वर्ष मोठा लढा देणे, एका महिलेनं लढा देणं, वास्तविकता तिच्यावरती जो अन्याय झाला होता तो एका धार्मिक विद्वेषाचा होता, त्यामुळे एका मुस्लिम महिलेचं वकीलपत्र एक हिंदू महिला घेते, हे त्याचं सौंदर्य आहे, हे त्यातलं महत्व आहे, त्यातली ती भावना आहे. म्हणून त्यामुळे मी मुद्दा म्हणून वकील शोभा गुप्ता यांचं त्या संदर्भामध्ये अभिनंदन केलं. स्वातीजी, तुम्ही महिलांच्या संदर्भात मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्तानं लढा देत असतात. या याच्यामध्ये जसं मी आता आस्मा शेख यांच्याशी बोलत असताना बोलत होतो की नेमकं आता याच्यानंतर जी जी लढाई आहे की सरकार ज्या पद्धतीनं महिलांच्या संदर्भामध्ये संवेदनशील व्हायला हवं तितकं संवेदनशील आता होत आहे का, किंवा न्यायाच्या बाबतीमध्ये आता विचार करा की म्हणजे हे जस्टिस मोठ्या प्रमाणामध्ये उशिरा दिलं, जस्टिस लेट जस्टिस डिनाय असं जे म्हटलं जातं, delay justice deny, justice delayed justice deny असं जे म्हटलं जातं, तर सतरा सतरा वर्षाने जर समजा महिलांना न्याय मिळत असेल तर हा न्याय आहे का हो? आज तुम्ही पाहू शकता की ज्या पद्धतीनं आता तिच्याबरोबर लोकांनी उभं राहिलं, लोकांनी तिला लढा दिला, समर्थन दिलं अनेक सामाजिक संघटनांनी, म्हणून ती लढू शकली. पण तुम्ही ज्या कोर्टामध्ये काम करतात अनेक पीडित महिला तुमच्याकडे येतात, पण त्यांच्यासाठी कोणी उभं राहायला तयार नसतं, त्या सुद्धा आठ आठ दहा दहा वर्ष सर्वसामान्य महिला लढत असतात. तर महिला कायद्याच्या संदर्भातलं काय तुमचं मत आहे, त्याच्यामध्ये काहीतरी ही मोठ्या प्रमाणात परिवर्तन होण्याची गरज आहे का?
सर, तुम्ही जो विचारलेला सखोल प्रश्न आहे हा फार खूप महत्वाचा आहे. माझ्या उत्तराला सुरुवात करण्यापूर्वी मला एक म्हणायचं आहे, एक सांगायचं आहे, एखाद्या महिलेवरती एखाद्या आरोपी, मग ते गँगरेप असेल किंवा सिंगल एखाद्या आरोपीने तिच्यावरती अत्याचार केलेला असेल, ती महिला त्या घटनेमुळे प्रचंड पीडित असते, ती न्यायव्यवस्थेवर येते. आणि सर, ज्या राज्यातनं म्हणजे गुजरात राज्यातनं पूर्ण देश हलवला जातो, त्या राज्याकडनं जर का त्या महिला पीडित महिलेवरती जर परत अन्याय होत असेल तर कुठल्या अपेक्षेनं या सरकारकडे तरुण पिढीनं, तरुण मुलींनी, सर्वसामान्य तरुणींनी पाहावं, हा खूप मोठा प्रश्न आहे सर. म्हणजे घरात अन्याय झाल्यानंतर ती महिला पोलीस स्टेशन, कोर्ट, न्यायव्यवस्था, निकाल इथपर्यंत जाण्यासाठी तिला फार मोठं धैर्य, मनोबल लागतं आणि ते मनोबल घेण्यासाठी अर्ध्या महिला तर सर खचून जातात, येत नाहीत त्या बाहेर, पण ज्या येतात त्यांच्यावरती जर का गुजरात शासनाकडनं इतका मोठा अन्याय होत असेल तर मला पीडित त्या घटनेमुळे तर होतीच, पण डबल पीडित या गुजरात सरकारमुळे झालेली आहे.
बरोबर बरोबर
आणि सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने त्यांच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत, तर या बिल्किस बानोच्या प्रकरणानंतर अनेक सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते, महिला असतील पुरुष असतील, यानंतर प्रत्येक सरकारकडे लक्ष देतील का? तर मला असं वाटतं सर, मी पाहिलेल्या आतापर्यंतच्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त जर का कुणी दुरुपयोग सत्तेचा न्यायव्यवस्थेवरती बंधन आणण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या शासनानं केलेलं आहे. म्हणूनच मला असं कुठेतरी वाटतं सर, जिथनं तिथेच कसं हे घडलं हा खूप मोठा प्रश्न आहे सर. आणि जर का त्या सरकारची अशी सत्ता जर का दुसऱ्या राज्यांमध्ये येत असेल आणि असे प्रकरण होत असतील तर मला असं वाटतं की न्यायव्यवस्थेमध्ये महिलांसाठी खूप चांगल्या तरतुदी दिलेल्या आहेत. ह्या अशा सरकारमुळे त्या तरतुदी फक्त लिखित राहतील, परंतु सर्वसामान्य फाउंडेशन असेल किंवा संघटना असेल यांनी जर का असाच आवाज उठवला तर हायकोर्ट सुप्रीम कोर्टातून आणण्यासाठी हे बोलण्यासाठी फार सोपं आहे सर. ज्या महिलेचे बावीस वर्ष पीडित गेलेले आहेत, त्यानंतर गुजरात शासनाकडनं परत तिच्यावरती अन्याय झालेला आहे, त्या महिलेला आज कुठेतरी न्याय मिळालेला आहे. आणि ही घटना परत रिपीट होऊ नये आणि याच्यातली व्यक्ती महिला जाती धर्माच्या नावाने बदलल फक्त सर, आणि जर का हीच परंपरा कायम राहत असेल तर तिला खंडित पाडण्याचं काम आमच्यासारख्या तरुण पिढीनं केलं पाहिजे. आणि महिलांसाठी प्रचंड कायदे आहेत सर, परंतु अंमलबजावणी करताना असं शासन मध्ये येतंय. आणि आमच्याकडे जेव्हा इथे पीडित महिला येतात सर, मला असं वाटतं की जर त्यांना त्यांची कॅपॅसिटी नसेल तर तुमच्या माध्यमातून मी सांगू शकते, शासनाने किंवा कॉन्स्टिट्यूशनमध्ये खूप चांगल्या प्रकारे तरतुदी आहेत, त्या लिगल एडला जाऊ शकतात, त्यांना तिथूनही मदत मिळू शकते, किंवा त्यांनी त्यांची फक्त कुठेतरी सामाजिक संस्थेमध्ये जर त्या गेल्या आणि म्हणाल्या की माझ्याकडे एवढी चांगलं वकील लावण्याची, तर मला असं वाटतं सामाजिक संस्थे माध्यमातून पण त्यांना चांगला वकील मिळू शकतो.
बरोबर आहे. मी दुसरा एक आता
आणि सर बिल्किस बानोचं तुमच्या माध्यमातून अभिनंदन. ती जी महिला आहे सर, ती सगळं हरवून बसली होती, तरी सुद्धा न्यायाच्या अपेक्षेने ती उभी राहिली, ती उभी राहिली म्हणून सामाजिक संघटना तिच्यासोबत आली.
हा बरोबर बरोबर सोबत राहील. बरोबर. महिलांनी हिंमत हरता कामा नये. स्वतःवरती अन्याय जर झाला तर त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे आणि गप्प बसता कामा नये, कारण की अन्याय जर सहन करत राहिलो तर अन्याय करताना त्याच्याने हिंमत वाढते. स्वातीजी, दोनशे बावन्न पानाचा निकाल जो सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक नमूद केलेलं आहे की हे जे आरोपी आहे हे आरोपी ही Maharashtra तल्या सरकारकडे, कारण केस Maharashtra मध्ये चालली तर त्यांच्याकडे याचिका करू शकतात, सबमिशन करू शकतात आणि तिथून ते न्याय मिळवू देऊ शकतात. तर Maharashtra सरकारच्या संदर्भामध्ये गुजरातमध्ये अशा प्रकारचा प्रकार घडलेला आहे, ते जर Maharashtra सरकारकडे न्यायाची अपेक्षाने आले किंवा आम्हाला सोडून द्या म्हणून त्या पद्धतीने आलं, ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, आता Maharashtra मध्ये सुद्धा तेच सरकार आहे, तर काय वाटतं तुम्हाला की या इथे बिल्किस बानूला न्याय मिळेल की नाही मिळेल?
bilkis बानोवरती अत्याचार अत्याचार झाल्यानंतर हे प्रकरण संपूर्ण देशाला माहीत होतं, परंतु तो लढा चालत असताना काही म्हणजे वेळमध्ये गेला आणि याच्यावरती सामाजिक संस्थेचं कदाचित लक्ष कमी झाले असेल, परंतु आता या निकालानंतर प्रत्येक सामाजिक संस्थेचं या निकालावरती आणि या महिलेवरती लक्ष आहे. Maharashtra मध्ये सुद्धा बीजेपीचं सरकार आहे, परंतु ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने गुजरात सरकारवरती ताशेरे ओढलेले आहेत, मला असं वाटतं Maharashtra सरकार आपल्यावरती सुद्धा गुजरात सारखे ताशेरे येऊ नये म्हणून जाणीवपूर्वक लक्षपूर्वक याच्यामध्ये त्या महिलेला न्याय कसा मिळेल आणि आपल्यासमोर जे पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारे ती महिला तिच्या जागी कशी बरोबर आहेत आणि आरोपी किती चुकीचे आहेत हे Maharashtra शासन करेल. तर मला अभिमान आहे, मी Maharashtra चे आहे आणि Maharashtra शासनावरही माझा विश्वास आहे तो याच्यावरनं, कारण आपल्या शेजारच्या राज्यानं जी चूक केली आणि जी बदनामी तो सहन करतोय ती Maharashtra शासन आपल्याकडनं होऊ देणार नाही.
हो, बरोबर आहे. पण ज्या पद्धतीचं राजकारण अतिशय बेशरमपणाचा कळस ओलांडून चालू आहे देशामध्ये, त्यातनं आपण अपेक्षा करूया की जे स्वाभिमानी आणि संवेदनशील लोक आहेत, ज्यांच्यामध्ये अजूनही माणुसकी आणि मानवता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या मूल्यांची चाड बाकी आहे, ते लोक मात्र bilkis bano काय किंवा कुठल्याही महिलेच्या बाबतीत अशा प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही. ही धन्यवाद ॲडव्होकेट स्वाती नखातेजी, धन्यवाद आस्मा शेखजी, तुम्ही Max Maharashtra शी बिल्किस बानूच्या या प्रकरणावरती संवाद साधला, तुमची मतं व्यक्त केली. तर ह्या दोन असणाऱ्या वकील पेशातल्या असणाऱ्या महिला होत्या आणि सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या महिला होता, ज्यांनी बिल्किस बानूच्या संदर्भामध्ये आपली मतं मांडलेली आहेत, आपला त्या संदर्भातलं मत दिलेलं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं की Maharashtra मध्ये जर ही केस परत त्या संदर्भामध्ये त्यांनी विनंती पत्र केलं अकरा आरोपींनी, एक तर सगळ्यात पहिलं मोठं आव्हान आहे की हे अकरा आरोपी जे सुप्रीम कोर्टाच्या कुठल्याही केसेसला उपस्थित राहिले नाही, ते गुजरातमध्ये इथल्या असणाऱ्या पोलिसांना सापडत नाही, तिथल्या गुप्तचर यंत्रणेला सापडत नाही, तर ते पहिले पकडले जातील का, हा एक मुद्दा आहे. किंवा गुजरातमधलं पोलीस खऱ्या अर्थानं त्यांना पकडण्याचा प्रयत्न करेल का, हा दुसरा मुद्दा आहे. त्यानंतर जर समजा Maharashtra त त्यांनी किंवा सुप्रीम कोर्टामध्ये परत पुढे रिसबमिशन याचिका दाखल केली, परत अपील केलं, तर त्याच्यावरचा काय निकाल होईल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे समजून येईल. पण मात्र या खटल्यानं कुठेतरी न्याय अजून जिवंत आहे, न्यायाधीशांमध्ये अजूनही माणुसकी ही आणि संवेदनशीलता आहे हे मात्र समोर आलेलं आहे. तुम्ही ह्या दोन वकील भगिनींचं ऐकलेलं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत राहा Max Maharashtra, आवाज Maharashtra चा. धन्यवाद.